मागील 8 वर्षापासून वृक्षधारा फाउंडेशन हे गोंदिया जिल्ह्यात कार्य करत आहे. त्यानंतर वृक्षधारा फाउंडेशनची उत्पत्तीच नाही का ही त्रिमूर्ती नगर इथून नाही का एका फ्लॅटमधून झालेली. आम्ही काही यंगस्टर्स मिळून आम्ही हे वृक्षधारा स्टार्ट केलेली होती. पण तेव्हा आम्हाला ही संकल्पना होती की आपण एक मोठ्या प्रमाणात मोठे कार्य करू. I am a software engineer. मी पण नाही का विप्रोला होतो. विप्रो असं त्या ठिकाणी असं वाटलं मला मी जॉब करताना की मी आपण काय करत आहोत, प्रकृतीला काय करत देत आहोत आपण. नेहमी माणूस जन्म घेतो तर प्रकृतीपासून घेतोच घेतो, प्रकृतीला काही देत नाही. एक माणूस जेव्हा या जग सोडून जातो तेव्हाही त्याला 10 लाकडांची, झाडांच्या लाकडाची आवश्यकता आहे. तर आपण प्रकृतीला काय देतो या उद्देशाने आम्ही हे वृक्षारोपणची चळवळ निर्माण केलेली आहे. आता गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण कार्य सुरू आहे आणि भंडारा आणि नागपूर इथे आमची वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या शाखा निर्माण आहेत. प्रत्येक शाखांचे स्वयंसेवकांचे एक उद्देश असतो, वृक्षारोपण करणे नाही, ते झाडे जगवणे.
वृक्षधाराला जर समजा कोणाला जॉईन व्हायचं असेल, सहकार्य करायचं असेल, तर कसं का भेटू शकतो किंवा कॉन्टॅक्ट नंबर काय?
आमच्या ऑफिशियल वेबसाईटवर सर आप संपर्क करू शकता. त्यानंतर आमचे जे वृक्षारोपण आहेत त्या ठिकाणी भेट घेऊन आपली मनातील प्रेम जे हे आहे की उत्सुकता ते बघून सर आम्ही त्यांना आमच्यासोबत ठेवतो.
वृक्षाप्रती.
कारण की आम्हाला झाडं लावायची नाही, जगवायची आहे. पेड़ तो हर कोई लगा देता है पर उसको जगाता नहीं है. जैसे एक माता पिता किसी बालक को जन्म देने के बाद में जैसे छोड़ती नहीं है या कहीं जाने नहीं देती, उस प्रकार हम अगर कोई वृक्ष रोपित करते हैं तो उस वृक्ष को बड़े होते तक देखभाल करने का हमारा जिम्मा होता है. यही उद्देश्य के साथ में वृक्षधारा फाउंडेशन यहाँ काम कर रही है.